आज रोजी पोलीस ठाणे आष्टी येथे आम्ही कामकाज करत असताना आम्हाला एक गुप्त बातमीदारावर बातमी बातमी अशी मिळाली की आष्टीमध्ये एक इसम हा बनावट चलनी नोटा घेऊन येणार आहे आणि त्या चलनात आणण्यासाठी ते अ, इतर व्यक्तींना तो पुरवठा करत आहे, अशी माहिती आम्हाला मिळाल्यावरून आम्ही त्या पद्धतीने सापळा रचलेला आहे आणि अ, आपल्या आष्टीमध्येच अ, या ठिकाणी अ, हंबर्डी कॉलेजच्या आसपास आपण सदर इसमाला सापळा रचून दोन पंचाच्या समक्ष ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडे सेम क्रमांकाच्या सोळा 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 अशा जवळपास चौसष्ट नोटा भेटलेल्या आहेत. सोळा नोटाचा सेम क्रमांक आहे, परत दुसऱ्या सोळाचा सेम आहे, तिसऱ्या सोळाचा परत सेम आहे. अशा पद्धतीने आपण चौसष्ट नोटा म्हणजे पाचशे रुपयाच्या बत्तीस हजार रुपये जप्त केलेले आहेत आणि त्याची अ, गुन्हा दाखल करण्याची आणि पुढील तपास करण्याची कारवाई सुरू आहे. सध्या तरी आपण प्राथमिक स्टेजमध्ये आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण हे सगळं ओपन करण्याचा प्रयत्न करणार आहेत. ह्या नोटा आल्या कुठून, त्याला देणारा कोण आहे आणि त्यानंतर बाबा अ, ह्यांचा उद्देश काय होता, यापासून आपण सगळा त्याचा तपास करणार आहेत आणि इतर ज्या नोटा आहेत त्या नोटा आपण हस्तगत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.